म्हणजे avinash Jadhav आणि जे मनसेचे पदाधिकारी जे आहेत ते शिंदेच्या शिवसेनेचे जे काही बिनविरोध निवडणूक जिंकून आलेले आहेत त्यांच्या विरोधात आंदोलन जे आहे ते सुरू केलेले आहे. त्यासोबत एक मनसे नेते avinash Jadhav आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करू. अविनाशजी, जर आपण पाहिलं तर या ठिकाणी कल्याणमध्ये आणि ठाण्यामध्ये जे काही निकाल लागलेला आहे, उमेदवार जे आहेत ते निवडून आलेले आहेत. काय वाटतं, कारण तुम्ही आता पाहिलेला आहे धमक्या देखील दिल्या गेल्या आहेत.
तुम्हाला काल तुम्ही पाहाल तर काल ज्या आरोप ज्या आरोपबद्दल आम्ही तक्रार करत होतो ते जे तीन ठाण्यामध्ये निवडून आणलेले आहेत ना, ते त्या बाईच्या इथेच निवडून आले. बरोबर. ज्यावेळी त्यावेळेला सुरुवातीला या बाईच्या मदतीने ज्या लोकांचे अपक्ष होते किंवा प्रमुख पक्ष होते त्यांचे तीन तीन चार चार फॉर्म उडवून टाकले आणि जो शेवटचा उरला त्याला या लोकांनी विकत घेतला.
ऑडिओ चालू नाही केला, आता चालू केलाय.
मी काल म्हटलं होतं की शिवसेनेचे सचिव आहेत संजय मोरे, त्यांच्या बायकोच्या इथे आमचा एक फॉर्म होता, तो फॉर्म असा चुकीच्या पद्धतीने उडवला गेला.
अरे त्याने ऑडिओ आता चालू केलाय.
आणि मी काल सकाळी म्हटलं होतं की आता उद्या तो एक अपक्ष उरलाय त्याला देखील विकत घेतला जाईल आणि ती बाई बिनविरोध निवडून येईल.
ऑडिओ.
आज तसंच झालं, आज ती बाई बिनविरोध निवडून आली. बरोबर. आज सकाळपासून ठाण्यामध्ये काल रात्रीपासून आमच्या अनेक उमेदवारांना फोन जात होते आणि त्याला सांगितलं जात सांगितलं जात होतं की तुला एक कोटी रुपये देतो, दोन कोटी रुपये देतो. शेवट शेवटला हा आकडा पाच कोटीपर्यंत येतो. आमची आमची उमेदवार आहेत कोपरीतल्या राजश्री नाईक, त्यांच्या मिस्टरांना तिथले हेमंत पन्नानी नावाचा एक उमेदवार आहे, त्यांनी चाळीस कॉल केले, त्याच्या मोबाईलमध्ये चाळीस कॉल आल्याची हिस्ट्री आहे. त्यानंतर काल संध्याकाळ काल रात्री तीन वाजता त्याला ते मुलुंड इथे त्याला बोलवण्यात आलं आणि त्याला पाच कोटी रुपये देतो अशी ऑफर करण्यात आली. जर पाच पाच कोटी रुपये निवडणूक न लढण्याची हे द्यायला तयार आहेत तर निवडणूक लढण्यासाठी किती खर्च करतात? आणि माझ्या मते लोकशाही आहे म्हणताय ना आपण, पण लोकशाही मार्गाने निवडणूक लढली गेली पाहिजे ना. लोकांनी त्यांचे उमेदवार निवडून आणले पाहिजेत ना. तुम्ही पैशाने कसले तुमचे उमेदवार निवडून आणताय? तो जे घडलंय ते अतिशय वाईट आहे. सुरुवातीला निवडणूक अधिकाऱ्यांना सोबत घेऊन अनेक लोकांचे फॉर्म उडवले गेले आणि उरलेल्या लोकांना काही कोटीचे आमिष दाखवण्यात आली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे असतील किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे असतील, अशा अनेक लोकांना आज दिवसभर आमिष आमिष दाखवण्यात आली आणि आमिष दाखवून मला असं वाटतं की पैशाच्या जीवावर या लोकांनी ही अनेक ठिकाणी निवडणूक बिनविरोध करण्यात आली. आम्ही निवडणूक आयोगाला विनंती करू, उद्या कोर्टातही आम्ही जाणार आहोत, निवडणूक आयोगाला आम्ही विनंती करणार आहोत की जिथे जिथे बिनविरोध होते निवडणूक झालेली आहे तिथल्या तिथल्या उमेदवारांचे फोन चेक करा, त्यांचा मोबाईल डेटा चेक करा आणि त्याच्यात पहा की त्याच्या अपोजिट असलेल्या उमेदवारांनी किती कॉल केलेले आणि ते जर तसे कॉल असतील तर याचा अर्थ लोकशाहीची हत्या आहे. ज्या लोकांनी आपला उमेदवार निवडला पाहिजे आता या क्षणाला ठाण्यामध्ये पैशांनी उमेदवार निवडायचं काम सुरू झालं. सुरुवातीच्या काळामध्ये मतदार विकत घेत होते, आता उमेदवारच विकत घेत असतं.
थोडंसं मागे सरकाल का? थांबत राहा, आता आतमध्ये जाऊ नका.
कसली लोकशाही, कुठली लोकशाही, या सगळ्याचा निषेध करायला मी इथे बसलो. मला माहिती आहे याच्यानंतरही काय होणार नाही. मी काल ओरडूनही काय झालं नाही, मी आज बसूनही काय झालं नाही, पण या समाजात काही जिवंत समाज देखील आहे. त्या जिवंत समाजापर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही हे करतो. तुम्ही काय करायचं ते करा. आम्ही लोकशाही, बाबासाहेबांनी दिलेल्या लोकशाहीचा आम्ही संविधानाचा आम्ही पुरेपूर उपयोग करणार आणि जिवंत संविधान जिवंत आहे हे दाखवण्याचा नेहमी प्रयत्न.
सुशांत. पण अविनाशजी, काही ठिकाणी महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत ते ठाकरेंच्या शिवसेनेच्या आहेत, आहेत, त्यामुळे त्यांनी देखील उमेदवारी अर्ज मागे घेतलेला आहे.
कसे घेतले, का घेतले? जर उमेदवारी अर्ज भरले तर निवडणूक लढण्यासाठी भरले होते ना, याचा अर्थ काहीतरी व्यवहार झाला असेल की त्याला स्वप्नात देवाने येऊन सांगितलं का की उमेदवारी अर्ज पाठी घे, बसा, हा हा माणूस खूप चांगलं काम करतो. अहो, यांनी पंधरा पंधरा वर्ष वॉर्डात कामं न केलेली लोक आहेत, ती परत निवडून आली. आणि कोण निवडून आलं तुम्ही पिक्चर बघा, हे सगळे दिग्गज निवडून आले आहेत. याचा अर्थ पैशाचा पुरेपूर वापर केला, लोकशाहीची हत्या केली आणि हे लोक निवडून आलेले आहेत आणि आम्ही याचा निषेध करतो.
काल रात्रभर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी, ठाण्यातलं जे निवासस्थान आहे ते मोठं खलबत जी आहे ती पाहायला मिळाली. अनेक
ही खलबत्त असतील, पैसे काढा आणि उमेदवार विकत घ्या. याच्या आधी मतदार विकत घेत होते, आता सरळ उमेदवार विकत घेत होते. पुढच्या पाच वर्षांनी निवडणुका होतील का हेच आम्हाला माहित नाही. पुढच्या पाच वर्षांनी मला असं वाटतं की सरळ काढून घेतले जातील आणि हीच प्लॅनिंग आहे.
ठाण्यात देखील महाविकास आघाडीचे जे काही उमेदवार आहेत त्यांचे उमेदवारी अर्ज देखील बाद केलेले होते. त्यावेळेला महाविकास आघाडीचे नेते देखील ते निवडणूक आयोगात
मला मला एवढ्या सगळ्या प्रक्रियेमध्ये सत्ताधारी पक्षाचा एक फॉर्म बाद झालेला दाखवा, एक फॉर्म बाद झालेला दाखवा. नाही झालेला आहे. काल त्या आरोवर काय कारवाई होणार आहे? जिने नियमांचं उल्लंघन केलं त्या आरोवर काय कारवाई होणार आहे? हे जे तीन उमेदवार निवडून आलेत ना, ते त्या आरोच्याच भागातनं निवडून आले आहेत. ती जी महिला आरो होती ना, त्याच परिसरातले हे तीन उमेदवार निवडून आले. त्या बाईचा पुरेपूर वापर केला गेला आणि त्या बाईच्या मदतीने आज हा विजय त्यांनी मिळवला.
निवडणूक आयोगाकडे तुम्ही काही तक्रार करणार आहात का किंवा पुढच्या
करणार आम्ही आम्ही आता लेखी मेल पण केलेला आहे. उद्या सकाळी आम्ही जाऊन पुन्हा निवडणूक आयोगाला भेटणार.
आता पुढची रणनीती काय असणार? कारण आता जर पाहिले तर सगळे नगरसेवक जे आहेत ते बिनविरोध,
तुम्ही लोकशाहीची थट्टा करा, आम्ही लोकशाहीचा उपयोग करू. तुम्ही लोकशाहीची माधुरी थट्टा आहे, आम्ही लोकशाहीने जे अधिकार दिले त्याचा वापर करू आणि लोकांसमोर जाऊ. किती वर्ष पैसे वापरणार आहेत, वापरा. तुम्हाला जे करायचंय ते करा, पण ठाकरे बंधू आता थांबणार नाही. ठाकरे बंधू तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार.
जे काही बिनविरोध नगरसेवक महायुतीचे निवडून आले.
मनसेतर्फे हे आंदोलन केलं जात आहे. आपण पाहताय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा सूर्यपुतळा आहे. त्या सूर्यपुतळ्याच्या मनसे नेते avinash Jadhav आणि त्यांचे कार्यकर्ते हे आंदोलन पदाधिकारी आणि त्यांच्या हातामध्ये बॅनर आहे. हे सगळे नेते जे आहेत ते पूर्णपणे लोकशाहीचा खून झालाय का, संविधानाचा खून झालाय का, ते हे सगळे नगरसेवक निवडून आले असा प्रश्न देखील या ठिकाणी त्यांच्यातर्फे विचारला जातो आहे. पण काय झालं काय नेमकं घडलं आज आमचे सुनील नाईक, राजश्री सुनील नाईक हे आमचे उमेदवार आहेत बोरिवलीमध्ये. तिथे पमनानी नावाचे त्यांच्या विरोधातले उमेदवार आहेत. त्यांनी काल दिवसभरात त्यांनी चाळीस ते पंचेचाळीस कॉल केले. त्याचा सीडीआर आमच्याकडे आहे. काल रात्री दोन वाजता त्यांनी त्यांना मुलुंड येथे भेटायला बोलावलं आणि उमेदवारी उद्या पाहिजे तुला पाच करोड रुपये देतो अशी ऑफर त्यांनी त्यांना दिली. आणि हे सगळं ऑन रेकॉर्ड आहे. म्हणजे यातला कोणी जर त्यांनी त्यांनी डिनाय केलं, काल रात्री आम्ही भेटलो होतो, हे कॉल त्यांनी केले होते, डिनाय केलं, तर राजकारण सुरू होतं. आज दिवसभर कल्याण डोंबिवली असेल, ठाणे असेल, विविध भागांमध्ये लोकांना करोडोच्या ऑफर दिली. आज सकाळी आमचे मनसेचे पदाधिकारी आहेत आणि आता मशालीवर लढत आहेत, शिवसेनेच्या चिन्हावर लढत आहेत, त्यांच्या घरी सकाळी आठ वाजता पोलीस गेले आणि पोलीस जाऊन त्यांच्या कुटुंबियाला धमकवण्याचं काम करत होते. अनिल माने उभे आहेत, त्यांच्या मिसेस उभे आहेत. पोलिसांचा पण वापर करायला लागला, पैशाचा वापर केला. आमच्या अनेक उमेदवारांना कोटी कोटी रुपये देतो म्हणून फोन आले. काही लोकांना पैसे मिळाले, काही लोकांना पैसे मिळाले मिळाले नाही, अर्ज पाठी घेतले. काल मी म्हटलं होतं, काल जर तुम्ही तुमच्या चॅनलला देखील माझी बाईट चालल्या होत्या, काल मी म्हटलं होतं की परवा आमचा एक अर्ज हा चुकीच्या पद्धतीने बाद केला. शिवसेनेचे सचिव संजय मोरे यांच्या धर्मपत्नीच्या विरोधात आमचा एक उमेदवार होता आणि एक छोटासा दाखला राहिला होता. तो अकराच्या आधी त्याची मिसेस तिथे पोहोचली, परंतु दरवाजा बंद ठेवण्यात आला. एक प्लॅनिंग करण्यात आलं त्या आरोनच्या माध्यमातून आणि त्या बाईच्या मुलीचा अर्ज बाद करण्यात आला. आणि मी काल म्हटलं होतं की आता एक अपक्ष उरलाय, तो विरोध निवडणूक झाली. सो यांचं हे सगळं षडयंत्र होतं आणि षडयंत्रामध्ये आमची काही आमचे काही उमेदवार फसले गेले. आज कल्याण डोंबिवलीमध्ये बारा ते चौदा उमेदवार बिनविरोध निवडून आले. आज ठाण्यामध्ये चार विरोध बिनविरोध पुण्यात निवडून आले, नागपूरला निवडून आले. आणि कसं काय शक्य आहे? एका ठिकाणी एखाद दुसरा उमेदवार बिनविरोध निवडून आला आम्ही समजू शकतो. चौदा चौदा उमेदवार बिनविरोध ज्यावेळेला निवडून येतात त्यावेळेला निवडणूक यंत्रणेवर संशय घेणं गरजेचं आहे. आम्ही निवडणूक आयोगाला मागणी करणार आहोत की ज्या ज्या ठिकाणी बिनविरोध निवडणुका झाल्या तिथल्या ज्या उमेदवारांनी अर्ज पाठी घेतले त्या उमेदवाराचा सीडीआर चेक करावा. त्याला दिवसभरात किती लोकांचे कॉल आले, कोणाचे कॉल आले आणि त्याच्यावरनं जर तिथे त्या चुकीच्या पद्धतीने पैसे खाऊन जर अर्ज पाठी घेण्यात आले असेल तर तिथल्या स्थानिकांचा तो अधिकार आहे निवडणुकीत मतदान करून स्वतःचा कॅन्डिडेट निवडायचा, तो अधिकाराची हत्या झालेली आहे. तर तिथे पुन्हा फेअर निवडणूक व्हावी ही आमची मागणी आहे. आणि मला असं वाटतं की ती जर झाली नाही तर आजच्या ऑलरेडी निवडणूक आयोगावर आमचा विश्वासच नाहीये, पण तो अजून संपून जाईल. किमान बाबासाहेबांनी आम्हाला जो संविधानात अधिकार दिला त्याला निवडणूक मतदान करायचा तर अधिकार द्या, की तो पण तुम्ही आता मारायला सुरू केला. तो ज्या वेळेला चौदा चौदा पंधरा पंधरा लोक बिनविरोध निवडून यायला सुरू होतात ना, त्यावेळेला समजून जायचं की आपली लोकशाही मरत चाललेली आहे.
आपण ज्या प्रकारे बघता एकतर सगळ्यांच्या हातामध्ये इथे कार्डबोर्ड दिसून येत आहे आणि हे सगळ्यांच्या
चला आपले सगळे आत या, आत या, आत या, आपले पदाधिकारी सगळे आत या, पाठी उभे राहिले सगळे.
प्रकारे निवडून आलेले आहेत.
चला आत या, सगळे पाठी उभे राहा.
विरोधामध्ये इथे काल तुम्ही आरोंच्या बद्दल तक्रार केलेली होती, जाऊन त्यांच्याकडे तक्रार होती, त्या आरोंबद्दल काही कारवाई करण्यात आली आहे?
मी तुम्हाला एक सांगू का, ज्या आरोपबद्दल मी तक्रार केली होती त्यांच्याच भागात हे तीन तीन नगरसेवक निवडून आले. त्या महिलेच्याच ठिकाणी तिने सगळे अर्ज बाद केले आणि उरलेला जो शेवटचा अर्ज होता तो हेच सांगतोय कालपासून की त्या महिलेने जर नियमांचं पालन केलं असतं आणि सकाळी अकराच्या आत फॉर्म डिस्प्ले केले असते तर आज ही वेळ आली नसती. काल तिथे जवळजवळ अनेक उमेदवार हेच ओरडत होते की आमची चुकीच्या पद्धतीने आमचे फॉर्म बाद करण्यात आलेले आहेत. त्या आरोंची चौकशी व्हावी, त्यांच्या मोबाईल डेटाची चौकशी व्हावी की त्यांना कोणाकोणाचे कॉल आले होते आणि त्याच्यावरनं त्यांना मी सांगतो त्या आरोंच्या नेतृत्वात पुढची निवडणूक निष्पक्ष निष्पक्ष होणार नाहीये.
तो पुढे तुम्ही काही न्यायालयीन प्रक्रिया किंवा पोलीस प्रक्रिया
उद्या सकाळी उद्या सकाळी आम्ही अनेक जण कोर्टात जाणार आहोत. ऑलरेडी आजच्या केसेसची आज आम्ही कोर्टात तयारी करतो. ही केस असेल, आजची केस असेल, या सगळ्या केसेस घेऊन उद्या आम्ही कोर्टात जाणार आहोत आणि तुम्हाला दिसेल उद्या सकाळी आम्ही कोर्टात असलेलं.
तर कोर्टाची पायरी चढण्याचा निर्णय हा मनसेतर्फे घेण्यात आलेला आहे, avinash Jadhav यांच्यातर्फे घेण्यात आलेला आहे. आणि आज कोर्ट नाका इथे जो बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे त्या पुतळ्याच्या अगदी खाली मनसेतर्फे हे आंदोलन करण्यात येत आहे. आणि ज्या प्रकारे बिनविरोध हे सगळे नगरसेवक हे निवडून आलेले आहेत त्या सगळ्या बिनविरोध प्रक्रियेचा हा निषेध हा कुठे ना कुठे केला जातो. आणि म्हणूनच इथे आज आपण पाहताय की avinash Jadhav त्यांच्याबरोबर इतर अनेक पदाधिकारी हे निषेध करतायत. संपूर्ण ठाणे महानगरपालिकेमध्ये ज्या प्रकारे ही निवडणूक प्रक्रिया ही राबवली जाते त्या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेचाच निषेध या ठिकाणी केला जातो.
हा येतो
कॅमेरामॅन विनय
किती लावलं? माईक लावला घे इथे घे ना, असे ना, बस बस
सनी, आपल्या दोघं जण उठा. सनी, दोघं जण उठा. दोघं जण उठा.
दोन मिनिटं बा, तू जाऊन बसून बस. एक मिनिट, खाली बसून बस. दादा बटन लाव.
हो वायर
नाही दोन मिनिटं थंड झाले.
लागा ना आता.
तुम्ही तर धरू नका तुम्ही सर. बापरे, चल रोज एक मिनिट,
ओके
लाईट लाव तुला, लाईट लाव, लाईट लाव, मोबाईलची लाईट लाव, ते पण नका मोबाईल लाईट लाव.
दादा, पाहिलं तर आज तिसऱ्या अर्ज घेण्याचा शेवटचा दिवस होता आणि या शेवटच्या दिवसामध्ये अनेकांनी उमेदवारी त्यांचे अर्ज मागे घेतलेले आहेत आणि अनेक भाजप असेल, शिवसेना असेल, तर
ठीक आहे,
मागे नाही घेतले, मागे नाही घेतले, विकत घेण्यात आले.
बिनविरोध निवडून आले.
समोर
एखाद्या शहरामध्ये एखादा अर्ज बाद होणं हे समजू शकतो, पण ज्या ज्यावेळेला चौदा चौदा उमेदवार बिनविरोध निवडून येतात ना, त्यावेळेला समजून यायचं की लोकशाही संपलेली आहे. काल अनेक आमच्या उमेदवारांना फोन येत होते आणि आमच्या उमेदवारांना पैसे देण्याची ऑफर करण्यात आल्या होत्या. आमच्या मनसेच्या कोपरीच्या उमेदवार आहेत राजश्री नाईक, त्यांचे मिस्टर आहेत राज सुनील नाईक, त्यांना काल रात्री तिथले पमनानी म्हणून एक उमेदवार आहेत, त्यांनी तीस ते पस्तीस कॉल केले आणि भेटायला ये, भेटायला ये, भेटण्याची मागणी केली.
मागे ना
रात्री दोन वाजता त्यांना मुलुंड येथे भेटायला बोलवलं आणि पाच करोड रुपये देतो, उद्या सकाळी फॉर्म पाठी घे असं त्यांना सांगण्यात आलं.
ठीक आहे, ठीक आहे.
आज सकाळी आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आहेत अनिल माने, त्यांच्या मिसेस मशाल या चिन्हावर लढतात, त्यांच्या घरी आज सकाळी आठ वाजता पोलीस गेले आणि अनिल कुठे आहे, त्यांच्या मिसेस कुठे आहे त्याची चौकशी करायला त्यांनी सुरुवात केली. काल रात्रीपासून अनेक लोक त्यांना शोधत होती. आम्हाला माहित होतं की अशा कुठल्या प्रकारची गोष्ट घडणार आहे, म्हणून आम्ही ऑलरेडी त्यांना पहिलं बाहेर पाठवलं पाठवलं होतं. त्यांच्या घरी पोलीस जाईपर्यंत दबाव टाकण्यात आला, विकत घेण्याचा प्रयत्न करण्यात आला. आज कल्याण डोंबिवलीमध्ये अनेक उमेदवारांना पाच पाच कोटीला विकत घेण्यात आलं. माझी मागणी आहे निवडणूक आयोगाला की जेवढ्या उमेदवारांनी उमेदवारी पाठी घेतलेल्या आहेत त्यांच्या मोबाईलचा डेटा चेक करावा, त्यांना कोणी कोणी कॉल केलं होतं आणि त्यांनी का ते पाठी घेतलं, एवढं काय घडलं की त्यांना ती उमेदवारी अर्ज पाठी घ्यावीशी वाटली आणि मग पाठी घ्यायची होती तर आधी तुम्ही भरली का होतात? असे अनेक प्रश्न आमच्या समोर आहेत आणि निवडणूक आयोगाने याची निष्पाप चौकशी करावी, त्या आरोंची चौकशी करावी आणि त्याच्यानंतर त्या त्या जागा जर चुकीचं काही घडलं असेल तर पुन्हा फेर निवडणूक करावी, ही आमची मागणी आहे. आणि या मागणीसाठी उद्या सकाळी आम्ही कोर्टाची पायरी चढू.
बूम पकडा, बूम पकडा
मला असं वाटतं मनसेची नाही, अनेक अनेक पक्षांच्या उमेदवारांनी अर्ज पाठी घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर त्यांनी फोन स्विच ऑफ केलेले आहेत. मला असं वाटतं की जर पक्षाच्या चिन्हावर एखादी निवडणूक होत असेल आणि तो उमेदवार फोन बंद करून निघून जात असेल तर याचा अर्थ कुठेतरी डायसी आहे, काहीतरी फिशी आहे ना. तो या सगळ्या गोष्टींची चौकशी व्हावी या मागणीसाठी आज आम्ही बसलोय. खरं तर पहिले असं म्हटलं जायचं की मतदार विकत घेतला जातो, आता उमेदवार विकत घ्यायला लागले. मला वाटतं पुढच्या पाच वर्षांनी या देशामध्ये निवडणुका होणारच नाही. स्ट्रेट अर्धी अर्धे भारतीय जनता पक्ष वाटून गेले, उरलेले शिवसेना वाटून गेले आणि अशाच लढती होती. याच्या पुढे निवडणुकीचं खोटं आमिष दाखवून निवडणुकीची प्रक्रिया राबवून कशाला देशाचे करोडो रुपये खर्च करताय? स्ट्रेट वाटून घ्या ना तुम्ही दोघांमध्ये. आणि जर आता तुम्ही पाच पाच कोटी रुपये खर्च करणार असाल तर नंतर काय कराल? निवडणुकीला तर तुम्ही मला वाटतं की आम्हाला फिरून नाही देणार ठाण्यामध्ये, अशी वेळ आणा तुम्ही आमच्यावर. काल मी म्हटलं होतं की शिवसेनेचे सचिव आहे संजय मोरे, त्यांच्या बायकोच्या अगेन्स्ट आमचा एक फॉर्म होता, तो त्या आरोच्या मदतीने काढण्यात आला, अनेक फॉर्म काढण्यात आले. आणि मी कालच म्हटलं होतं आता यांचा पुढचा डाव असेल की जो कोण एक अपक्ष उरलाय त्याला आता हे विकत घेतील आणि बिनविरोध करतील. आज सकाळी बिनविरोध झाले तिथे इलेक्शन. हे आम्ही जे बोलतोय ते खरं आहे.
काय वाटतं या सर्वांच्या मागे नेमका कोणता
अरे राजकीय हात करोडो रुपये ज्याला दिले जातात त्याला कुठला तरी मोठा राजकीय हात असेल ना. असंच करोडो रुपये देऊन होतं का हो? मी तुम्हाला खात्रीने सांगतो की काल दिवसभरात शंभर एक कोटी रुपयाचा व्यवहार झाला त्या सगळ्या उमेदवारांना अर्ज पाठी घेण्यासाठी. आणि एवढे पैसे येतात कुठून यांच्याकडे, याची खरी पहिली चौकशी झाली पाहिजे. पण काय ना, आपल्याकडे संविधान, परत स्वातंत्र्य ह्या सगळ्या नावासाठी आहे, नावासाठी असलेल्या गोष्टी आहेत. आपल्याकडे राजशाही, लोकशाही नाही, आपल्याकडे राजशाही आहे. आणि मला वाटतं राजशाहीच्या मार्गावर आपला देश निघालेला आहे. याच्या पुढे उमेदवारही आधी मतदार पळवत होते, आता उमेदवार पळवायला लागले, ईव्हीएम मध्ये घोळ व्हायला लागला. याच्या पुढे आम्ही आता इलेक्शनला उभं राहायचं की नाही आमच्या समोर प्रश्न आहे. नाही, आम्ही तर लढत राहणार आहोत. तुम्हाला काय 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 गोंधळ करायचा तो करा, लोकांना विकत घ्यायचा विकत घ्या, विकत किती घ्यायचंय तो करा, आम्हाला काही फरक पडत नाही. आम्ही जो बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानावर चालणार, आम्ही लोकशाहीचा पुरेपूर वापर करणार आणि एक दिवस येईल की भारतातली, महाराष्ट्रातली जनता ही तुम्हाला उखडून फेकल्याशिवाय राहणार.
ठीक आहे.
एकशे बावीस पैकी
बावीस एकवीस जण. हिंदी हिंदी ठीक आहे. मुंबई.